सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी फ्रीजचे पाणी पिणे सुरू झाले. पण अनेकांना फ्रीजचे पाणी प्यायल्यानंतर सर्दी होते, त्यामुळे लहान मुले किंवा वृद्ध माणसं हे सहजा माठातील पाणी पितात. खरं तर फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठातील पाणी पिणे हे चांगले असते, पण माठापेक्षा फ्रीजचे पाणी जास्त थंड असते, त्यामुळे अनेक जण इच्छा नसतानाही फ्रीजचे पाणी पितात. पण तुम्हाला फ्रीजपेक्षाही थंड माठाचे पाणी प्यायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण एक अशी ट्रिक जाणून घेणार आहोत ज्याच्या मदतीने तुमच्या माठात फ्रीजसारखं थंड पाणी राहील. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका महिलेने ट्रिक सांगितली आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की ही महिला सुरुवातीला एक माठ घेते आणि माठाला मीठ लावून स्क्रबनी घासते. असे केल्याने माठाची बंद छिद्र उघडतात, यामुळे माठातील पाणी आपल्याला थंड मिळेल. त्यानंतर माठ पूर्णपणे भरून एका मोठ्या पाण्याने भरलेल्या टबमध्ये वीस मिनिटे ठेवा. त्यानंतर एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि त्यात मीठ टाका. हे मिठाचे पाणी खाली माठात टाका आणि पाच मिनिटे ठेवा. त्यानंतर माठ स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर शेवटी पोत्याचा कापड घ्या आणि पाण्यात भिजवा. पोत्याचा कापड नीट पिळून घ्या आणि ज्या ठिकाणी माठ ठेवायचा आहे तिथे टाका आणि त्यानंतर त्या कापडावर माठ ठेवा. त्या माठात पाणी भरा. रात्रभर तुम्ही असा माठ ठेवला तर सकाळी फ्रीजपेक्षाही जास्त थंड माठाचे पाणी तुम्ही पिऊ शकता. ऑसम किचन फूड्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.